हॅलो, हाय, नमस्कार. चला, आम्ही मी आज मस्त मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. मेथीची भाजी कशी बनवतात, काय बनवतात, मस्त शेंगदाण्याचं कूट घालून बनवणार आहे मी, हिरव्या मिरच्या वाटून, म्हणजे सुकीच बनवणार आहे. तर बघा किती मस्त भाजी, हिरवीगार भाजी आहे, बाजारातून आणली मस्त भाजी. सुवून घेतो आहे आम्ही आता. भाजी सुकल्यानंतर मस्त धुवून घेणार स्वच्छ दोन चार पाण्याने मस्त.
कमीनो जिंदगी इतनी जिंदगी.
ही बघा मेथी सगळी सून झाली. मी आता ये ना हिला बारीक चिरून घेते मस्त. ही बघा अशी ही भाजी ना अशी धरायची आणि अशी अशी कापून घ्यायची बघा, मस्त असं बारीक बारीक चिरून घ्यायची. एकदम भारी लागतो पराठा, नक्की करू. ही बघा अशी बारीक बारीक चिरून घ्यायची मस्त. चिरून झाली भाजी भाजी बघा आता मस्त चिरून झाली. मग आता दोन चार पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घेईल, कारण की ना काप चिरून धुया धुवायची तिला, नाही तर कोण कोण सु भाजी सुवून घेता मग धुता, तशी पण चालते, पण एक जास्त कडू लागते ना मग. कोणाकोणाला कडू आवडतं, कोणाला आवडत नाही. आम्हाला जास्त कडू आवडत नाही, त्याच्यामुळे मी चिरून घेतली आणि धुवून घेतली, म्हणजे कडूपणा ते निघून गेला पाण्यामध्ये, थोडी कमी झाली ती कडू. आता धुवून मी आता दोन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, ताटामध्ये काढते आता बघा मस्त एका ताटामध्ये काढून घेणार. एकदम भारी लागते ही भाजी, नक्की करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने, मी जशी केली तशी बनवा तुम्ही, एवढी भारी लागते ना, खूपच छान लागते मस्त शेंगदाण्याचे कूट घालून. आणि आपण आहे ना शेंगदाणे मस्त आता भा भाजून घेणार शेंगदाणे. शेंगदाणा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या, लसूण हे सगळं वाटून घ्यायचं मस्त, पाणी नाही टाकायचं, स जाडसर वाटायचं थोडं. आणि मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद मिक्सर करायचं, तेव्हा जाडसर बरोबर येत होतं ते. जर आपण ते मिक्सर एकसारखं चालू केलं तर एकदम बारीक होऊन जाते मग ती पेस्ट, त्याच्यामुळे चालू बंद चालू बंद करून वाटायचं त्याला, म्हणजे जाड जाड वाटायचं थोडं. मग आता शेंगदाणे काढून घेते मस्त, पोत्रे काढून घेणार आता खलबत्त्यामध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी बघा आता वाटून घेते मस्त. आणि कमेंट पण करा, लाईक पण करा.
हे बघा आता मिक्सरमध्ये बघा वाटून घेतलं मी, वाटून झालं मस्त, जाडसर वाटलं आहे मी, जास्त बारीकच वाटलं नाही आहे. एवढी भारी लागते ना डब्याला करवाई भाजी एकदम, म्हणजे पाच मिनिटामध्ये होती भाजी, कारण की त्याच्यामध्ये काड्या राहत नाही काही नाही, सगळं आपण बारीक चिरून घेतली मस्त, शेंगदाण्याचं कूट पण बारीक करून घेतलं आणि तेलामध्ये वाफेमध्ये होऊन जाते भाजी पाच मिनिटामध्ये मस्त. हे बघा मी आता भाजीला फोडणी देते. फोडणी म्हणजे फक्त आपण तेल टाकणार फक्त आणि भाजी धुवून टाकून देणार बस, आणि शेंगदाण्याचं कूट. बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कसं वाटतं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघत जा माझे. हे बघा आता दिसायला एवढी मोठी दिसते ती भाजी, पण आहे ना एवढी शुकून जाते ती. आता मेथी सस सस्ती झाली लय, नाही तर पहिला एवढी महाग होती ना भाजी, लय महाग होती, चाळीस रुपयाची जोडी भेटायची एवढीशी ती पण, आणि आता वीस वीस रुपयाला जोड्या भेटतात आता मोठ्या मोठ्या मस्त. स्वस्त झाला भाजीपाला थोडा आता. लसूण पण किती महाग होता, आता स्वस्त झाला लसूण पण. मी बाजारमधून साठ रुपयाचा अर्धा किलो आणला होता लसूण, आता एवढा स्वस्त झाला ना. पहिला शंभर रुपये पाव, एकशे वीस रुपये पाव भेटायचा, आता स्वस्त झालं लय. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतो ते काय वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
किंवा थोडीशी हळद टाकायची आणि थोडं मीठ टाकायचं. मीठ कमी टाकायचं कारण की ती भाजी एवढी शिवून जाते ना, कमीच टाकायचं मीठ. थोडं आता खाली वर करून घेते. हे बघा मी आता शेंगदाण्याचे कूट टाकते. असे खाली वर करून घ्या. काय बेटा? हा आली आली. हे बघा मस्त आता थोडस खाली वर खाली वर करून घ्यायचं मस्त आणि झाकण ठेवून द्यायचं एक दोन मिनिटं फक्त, पाणी टाकायचं नाही काही टाकायचं नाही, लगेच होऊन जाते ती वाफेमध्ये. हे बघा भाजी आता बघते मी झाली की नाही झाली.
मस्त झाली भाजी आपल्याला. एक दोन मिनिटं झाकण ठेवले ना, मस्त वाफून गेली भाजी. हे बघा, मस्त शिजलेली भाजी मस्त. तेव्हाच होऊन जाते, पाच मिनिटामध्ये होऊन जाते ही भाजी. डब्याला करायची अशी भाजी मस्त सुकी एकदम भारी लागते. हे बघा, सगळं पाणी जिरून गेलं मस्त, तेल पण सुटलं. मी आता गॅस बंद करते आणि झाकण ठेवून देते मस्त आणि चपात्या बनवते. माझ्या चपात्या बनवायच्या बाकी आहे. चला मग मी ठेवते, बंद करते. हे बघा, भाजी झाली भाजी. आता मी आता आहे ना चपात्या बनवते. चपात्या पण सकाळच्या तीन चार चपात्या पडल्या आहे, म्हणून आपले चार चार एक चपात्या बनवते फक्त. आम्ही किती तीन तीन जण जेवणार आहे, तीन चार जण बस. हे जास्त भूक नाही. आम्ही बाहेर गेलो होतो ना, थोडंफार खाऊन आलो होतो बाहेरून. थोडंसं बनवते बस मेथीची भाजी, थोडं चपात्या दोन चार. हे बघा, चपात्या लाटून झाल्या, आता शेकते मस्त.
आणि शकील यांनी दुसऱ्या
चला, आम्ही आता जेवायला बसतोय. या जेवायला.
रचली होती, पण त्यानंतर तीन बाद एकशे एकावन्न धावांनी पाकिस्तानची पाच बाद एकशे पासष्ट अशी घसरली होती.
मस्त गरम गरम मेथीची भाजी एकदम भारी लागते भाजी, नक्की करून बघा तुम्ही, मस्त लागते.
अखेरच्या चौदा षटकांमध्ये
आणि डब्याला करायची भाजी, डब्याला सुकी भाजी द्यायची, मस्त लागते गरम गरम चपाता. चला मग भावा बहिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर चॅम्पियन्स ट्रॉफीतल्या पाकिस्तान विरुद्धच्या भारताच्या कुलदीप यादव आणि हार्दिक पांड्याने बजावलेल्या कामगिरी व त्याला दिल्या दोन विकेट घेतल्या.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भावा बहिणींनो, मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा.
दोघांनी एकही बॉल फेकला.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.